राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचा तेवीस दिवसांचा संप मागे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मध्यस्थीनंतर तोडगा, तेरापैकी दहा मागण्या मान्य. मुंबई राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत सुमारे पस्तीस हजार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तेवीस दिवसांपासून सुरू ठेवलेला बेमुदत काम बंद संप बुधवारी अखेर मागे घेतला. आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्यासमवेत झालेल्या सकारात्मक बैठकीनंतर संघटनेने संप मागे घेण्याची घोषणा केली. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी एकोणीस ऑगस्टपासून राज्यभरातील सोळा संघटनांच्या संयुक्त पुढाकाराने आंदोलन सुरू करण्यात आले होते. अखेर आरोग्यमंत्री आबिटकर यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली आणि तेरापैकी दहा मागण्या तत्वतः मान्य करून त्याबाबतचे लेखी पत्रही सुपूर्द केले. आरोग्यमंत्री डॉक्टर आबिटकर म्हणाले, कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावण्यासाठी मी कायम आग्रही भूमिका घेतली. मात्र निर्णय अंमलबजावणीत कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी तांत्रिक तपासणी आणि प्रशासकीय प्रक्रिया आवश्यक होती. या बैठकीला राज्य समन्वयक विजय गायकवाड, अँड भाग्यश्री रंगारे, श्रीधर पंडित, गौरव जोशी यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी आयुक्त कादंबरी बलकवडे आणि सार्वजनिक आरोग्य सेवेचे संचालक नितीन अंबाडेकर यांच्यातही सकारात्मक चर्चा झाली होती. शिल्लक तीन मागण्या समायोजन प्रक्रियेशी संबंधित असल्याने त्यासाठी आवश्यक तांत्रिक बाबीची पूर्तता लवकरच केली जाईल, असेही आबिटकर यांनी स्पष्ट केले. तसेच पुढील समन्वयासाठी संघटनेने समिती स्थापन करावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
एन एच एम एकत्रीकरण समितीचा, एन एच एम एकत्रीकरण समितीचा.
एकच नारा, एकच नारा.